आपल्याला आपले सोल्युशन्स मिळतील.
अगदी. सर, ह्या दृष्टिकोनातून अत्यंत एक पूरक अशी गोष्ट किंवा एक चांगली आनंदाची बातमी आपल्याकडे आलेली आहे. म्हणजे त्या दृष्टीनं दूरगामी विचार करणारे कायदे आपण बनवलेले आहेत. या सर्वांच्या सहाय्यानं आपण जगामध्ये AIवर आधारित नवोन्मेष, ज्याला आपण इनोव्हेशन्स म्हणतो, आणि AIवर आधारित राज्यकारभार, गव्हर्नन्स, या बाबतीमध्ये आपण जगाचं नेतृत्व करू शकतो असं भारत सरकारचं म्हणणं आहे.
म्हणणं हो.
तर त्याच्याबद्दल काय म्हणता येईल आणि त्या दृष्टीने भारत सरकारचे नेमके प्रयत्न कुठले सुरू आहेत? म्हणजे भारत सरकार कुठले उपक्रम राबवते जे उपक्रम याला सहाय्यभूत ठरू शकतील?
बरं बरं उपक्रम मी आता जसं तुम्हाला म्हटलं, परत एकदा आपण त्याच्या ह्याला जोडूनच बोलूत.
बरोबर.
आता स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटी नी जो अहवाल दिलेला आहे, आपला नंबर चौथा आहे.
बरोबर.
पहिलं US, दुसरं चायना, तिसरं UK, चौथे आपण, पाचवं UAE, आपल्यानंतर सिंगापूर, साऊथ कोरिया असे कंट्री येतात. ह्याचे काही पॅरामीटर्स आहेत. गव्हर्नन्स एक झाला, एज्युकेशन झालं, डायव्हर्सिटी झालं, opinion, public opinion, general opinion, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. याच्यामध्ये डायव्हर्सिटीमध्ये आपण खूप जास्त चांगले आहोत. R&Dमध्ये आपला नंबर तिसरा आहे, पण एज्युकेशनमध्ये आपण कुठंच लागत नाही आहे.
बरं. बरं.
त्यामुळं आपण खरंच खूप चांगलं करतो आहोत, पण ह्याच्यापेक्षा खूप चांगलं करता येईल, हे खरंच चांगलं करता येईल. ह्याच्यासाठी आपण कुठं मागं पडतो हे आपल्याला आधी बघायचं आहे. याच्यासाठीच आता आपल्या मंत्र्यांनी जी घोषणा केली आहे की आपल्याला जे चिप्स अवेलेबल नव्हते किंवा जे खूप महाग पडतात आपल्यासाठी, ते पटकन अवेलेबल करून देणे, हा एक पूरक उपक्रम म्हणता येईल. दुसरं, हे युनिव्हर्सिटीचं काम आहे, कारण की आपण एज्युकेशनमध्ये कमी पडतो आहोत.
बरोबर.
एज्युकेशन म्हणजे फक्त क्लासरूम टीचिंग देणे किंवा मुलांच्याकडून असाइनमेंट सॉल्व्ह करून घेणे किंवा परीक्षार्थी बनवणे असा अर्थ त्याचा नाही आहे. महत्त्वाचं असं आहे की AI टॅलेंटला जोपासणे, त्यांना सगळ्या फॅसिलिटीज अवेलेबल करून देणे, त्यांना स्टेट ऑफ the art ठेवणे, ट्रेनिंग देणे आणि त्यांच्याकडून मुलांचं ट्रेनिंग करून घेणे. कारण की एज्युकेशनमध्ये आपण जर का मागं राहिलो तर दुसरे देश आपल्या फार पुढे निघून जातील. ह्याचं खरं उदाहरण बघायचं झालं तर सिएटलमधल्या ज्या मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीज आहेत, अगदी चिप इंडस्ट्रीज पहिल्यापासून सुरू झालेल्या, इंटेलपासून, ह्या सगळ्याचं इम्पेटस हे स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीमधून येतं.
बरोबर.
म्हणून स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीच्या लिस्टला काहीतरी महत्त्व आहे.
अगदी.
म्हणून मला असं वाटतं की गव्हर्नमेंट जेवढं प्रयत्न करते ते करतच आहे, पण आपला सिंहाचा वाटा शक्य नसेल इंडिव्हिज्युअलचा, प्रत्येक, मी अगदी एज्युकेशनमधला म्हणत नाही आहे, प्रत्येक व्यक्तीचा, की गव्हर्नमेंट जे करत आहे, सरकार जे करतंय त्याला पॉझिटिव्हली बघणं, ना की माझा जॉब जाईल किंवा न जाईल ह्याच्याकडे न बघणं.
हं. हं, हं. हं.
कारण की काही नाही केलं तर एनिवे जॉब जाणारच आहेत. तर मग गव्हर्नमेंट जर का म्हणत असेल की अरे AIमध्ये इन्व्हेस्ट करा, याचे टेक्निक शिका आणि त्याच्यातून पुढं चला, तर आपण त्याला हातभार लावणं हे आपलं कर्तव्य आहे.
अगदी. बरोबर. आताच मला वाटतं एक परिषद होऊ घातलेली आहे, ज्याला आपण AI summit म्हणतोय, AI action summit, जी फ्रान्समध्ये होणार आहे आणि फ्रान्ससोबत आपण त्याचे सह अध्यक्ष आहोत आणि आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी त्या परिषदेसाठी जात आहेत. एकंदर ही पार्श्वभूमी बघता जगामध्ये सध्या काय सुरू आहे असं तुम्हाला वाटतं?
कसं होतं आहे की आपला हा ऑनर आहे की भारत, म्हणजे आपले माननीय पंतप्रधान तिथं जात आहेत, आपण त्याचे को-चेअर आहोत.
बरोबर.
कसं झालं की दोन बाजू आहेत. प्रत्येक व्यक्ती ज्याला संधी मिळते AI बरोबर काम करायची आणि त्याचा फायदा होतोय, तो खूप हॅपी आहे. म्हणजे कसं की माझ्यासारखं रिसर्चर घ्या, मला अल्गोरिदम्स बनवायला मिळतात, डेव्हलप करायला मिळतात, अप्लाय करायला मिळतात. तसेच इंडस्ट्री पण आहेत की ज्यांना प्रोडक्टिव्हिटी वाढते, कारण की बेसिकली ArtificialIntelligence आपण का वापरतो? कॉम्प्लेक्स डेटा हँडल करून माझी इफिशियन्सी वाढवण्यासाठी, डिसिजन बेटर मेकिंग बेटर करण्यासाठी, आउटपुट चांगलं मिळवण्यासाठी, म्हणजे 10 steps towards complete automation. पण असे पण काही कन्सर्न आहेत की अरे, मी आता माझा डेटा जर का चोरीला गेला तर, किंवा मी काहीतरी बनवतो तेच सगळं गायब झालं तर, माझी आयडियाज कोणी चोरून घेतल्या तर, माझे सोल्युशन्स कोणी चोरले तर. याच्यासाठी ही परिषद आहे की याचा कुठंतरी एथिकल यूज झाला पाहिजे, सगळ्यांनी एक सर्वानुमत घेतलं पाहिजे, रेग्युलेशन्स आले पाहिजेत, ह्याच्यासाठी ही परिषद आहे. तर याच्यामध्ये कॉन्टेक्स्ट असा सेट होतोय की प्रत्येकाने AIची कुठली टेक्नॉलॉजी घ्या, आता AI खूप प्रॉमिनंट झाली म्हणून त्याचा एथिकल यूज झाला पाहिजे. म्हणजे कुणाचा डेटा कुणी कसा वापरायचा ह्याच्यावरती निर्बंध आले पाहिजेत, रेग्युलेशन आले पाहिजेत, याच्यासाठी आहे. म्हणजे लोकांचा फायदाही बघितला पाहिजे, कन्सर्नही ॲड्रेस केलं पाहिजे की जेणेकरून ह्या टेक्नॉलॉजीकडे चांगल्या दृष्टीनं, मानवतेच्या दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे. म्हणूनच ह्याच्याकडं प्रश्न म्हणजे प्रयत्न चालू आहेत की AI for sustainability, म्हणजे आपले SDG जे 17 गोल्स आहेत, SDG 1, 2, 3 till 17, तुम्ही बघा, अगदी पोषण आहारापासून घ्या, तुम्ही रिहॅबिलिटेशनपासून घ्या किंवा तुम्ही अगदी इंडस्ट्रियलायझेशन पण घ्या, प्रत्येक ठिकाणी मशीन लर्निंग आणि AI येत आहे. तर त्यामुळं जर का प्रत्येक बाबीमध्ये माझ्या रोजच्या सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत AI आलेलं आहे, तर त्याचं रेग्युलेशन होणं फार गरजेचं आहे. त्याच्यासाठी ही परिषद अत्यंत महत्त्वाची आहे.
बरोबर. AIची खूप मोठी गुणवत्ता आपल्याकडे आहे, त्याचं खूप कौतुक होते. स्टॅनफोर्ड विद्यापीठाचं आपण आता उदाहरण घेतलं. आता अर्थात ही गुणवत्ता म्हणजे कोण, तर विद्यार्थी.